नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, हवालदाराच्या हातातनं फाईल पडते. त्या फाईलमधले सगळे पेपर सगळेजण जमा करत असतात. अर्जुनच्या हाती आता इथे प्रियाचं एक पेपर लागणार, त्याच आधी ते सगळे पेपर इथे हवालदार त्यांच्या हातातनं खेचून घेतो बघण्या अगोदरच, कारण ते गुन्हेगारी इतिहास असतो तो इथे लावलेला असतो आणि तो प्रियाचा असतो. पण इथे सायलीचा फोटो प्रियाचा म्हणून अर्जुनला दाखवलेला असतो. आता ते सगळे पटापट कागदपत्र इथे हवालदार घेतो आणि तिथून निघून जातो. इथे अर्जुनला त्यांना काहीच कळण्या कळलेलं नसतं. सायली इथे अस्मिताला दूध गरम करून देऊ करते आणि मग ती दरवेळीप्रमाणे नाटकं करते, भांडणं करते, पण ह्या वेळेला ती दूध घेते आणि पटपट ते पिऊन टाकते. आली तेव्हा कसं तुमचं मूड चिडलेलं होतं आणि आता इतक्यात एवढं शांत कसं झाला, हा प्रश्न इथे आता सायली अस्मिताला विचारते आणि अस्मिता सांगते, माझ्या मैत्रिणीशी बोलले आणि माझा मूडच चेअरअप होऊन गेला, माझा सगळा थकवाच निघून गेला. मग इथे सायली म्हणते, मैत्रीण असणं किती लकी असतं ना, त्यामुळे आपल्या मनातली गोष्ट आपण तिला सांगून आपलं मन हलकं करू शकतो. खरंच प्रत्येकाला अशी मैत्रीण हवीच. इथे अस्मिता सायलीला विचारते, तुला आहे की नाही का अशी कोणी मैत्रीण जिच्याजवळ तू इतकं मनातल्या गोष्टी बोलू शकशील? त्यावेळेला ती सांगते, नाही, कधी वेळच मिळाला नाही कोणाशी मैत्री करायचं. दहावीपर्यंतचं शिक्षण झालं, नंतर अकरावीला ॲडमिशन तर घेतलं, पण कॉलेजला फक्त मी पेपरपुरतीच जायचे. मला ना तिकडे एक्स्ट्राचे जॉब पण करावं लागायचे. नंतर नंतर आश्रमाची हालत दिवसेंदिवस खराब होत गेली आणि त्याच्यानंतर मी फुल टाईम सगळीकडे जॉब करू लागले. बारावीची परीक्षा कशी बशी दिली, नंतर सगळंच राहून गेलं. कुणाशी मैत्री करायला असा वेळ मिळालाच नाही. आपली मैत्रीण म्हणून असं एकदम घट्ट असं सगळं मनातलं सांगता यावं, सगळं रडावं तिच्या खांद्यावर डोकं ठेवून, असं कोणीच भेटलं नाही. जाऊ द्या असं म्हणत ती तिथून किचनमध्ये जायला निघते. अस्मिता तिला म्हणते, तू माझी मैत्रीण होशील का गं? असं म्हटल्यानंतर ती मागे वळते आणि बघते. इकडे नागराजला डिवचायला प्रिया मॅडम गेलेले असतात. आता ही प्रिया त्याला म्हणू लागते की काय चाललंय तुमचं, तुमच्या शेटचं, तुमची मैत्री कशी चालू आहे, व्यवस्थित तर आहे ना? इथे नागराज तिला सांगतो, आमच्या मैत्रीत कधीही फूट पडणार नाही आणि जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आमच्याजवळ जे काही पोटातले सत्य आहे ते एकमेकांजवळ सुरक्षित आहे आणि कुणाचे सत्य कधी कसे फोडायचे हे आम्हाला ठाऊक आहे आणि कधी कुणाचा कसा वापर करायचा हे आम्हाला माहिती आहे. इथे प्रिया म्हणते, माझा व्हिडिओ तुमच्या लक्षात आहे ना, व्हायरल करायचा का? तर तो म्हणतो, असे लाख व्हिडिओ तू व्हायरल कर, आम्हाला काही फरक पडत नाही. तुझ्या धमक्यांना आता आम्ही घाबरणारे नाही, कारण आमच्याकडेही आता काही गोष्टींचे पुरावे आले आहे. त्यामुळे तू आता आम्हाला घाबरायला सुरुवात कर, आम्ही तुला घाबरायचे दिवस संपले हं, असं म्हणत प्रियाला ते टॉन्ट मारतात. इथे प्रिया म्हणते, यांना काय जादूची छडी मिळाली आहे का, एवढे निष्काळजीपणे आता माझ्याशी बोलतायत, यांना माझी भीती नाही उरली.
इथे अस्मिताने जेव्हा सायलीला विचारलं तर ती सायली इतकी आनंदी होते आणि आणि म्हणते, तुम्ही खरंच बोलतायत का? तर ती म्हणते, हो, माझ्याशी मैत्री करायला तुला आवडेल. आता सायली इथे तिला म्हणते, मला खूप आवडेल तुमच्यासारखी मैत्रीण जर माझ्या आयुष्यात राहिली, तिच्याजवळ मी माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगेल, सगळं काही बोलेल. खरंच मला आज खूप खूप आनंद होत आहे, मला इतकी चांगली मैत्रीण मिळणार ह्या गोष्टीने माझ्या मनाला इतकं समाधान लाभलं आहे. आणि मग ती फूल देऊ करते अस्मिताला आणि खरंच तुमच्या आणि माझ्या मैत्रीची सुरुवात आपण ह्या फुलापासून करूया. आणि ती फूल स्वीकारते. दोघीजण एकमेकींना मग घट्ट मिठी मारतात आणि हे सगळं काही विमलला पाहून खरंच आनंद होतो. सायलीताईला आता एक सुंदरशी मैत्रीण मिळाली म्हणून तिलाही आनंद होतो. इथे अस्मिताला तिच्याबद्दल फार वाईट वाटतं, खरंच सायली किती दुःखातनं बाहेर आलेली आहे. इथे नागराज सांगत असतो प्रियाला, तू मात्र आता सावध राहा, कारण आम्ही आता आमची मैत्री कधी सोडणार नाही. पण तुझ्या बाबतीत आता आम्ही एक गोष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. तुला तीळ तीळ मारायचं किंवा शस्त्रांनी मारायचं आता आम्ही ठरवलेलं नाही. आता तुझं सत्य सगळ्यांसमोर आणून तुला वाऱ्यावर सोडायचं ठरवलं आहे आम्ही. इकडे मात्र पोलिसांकडे अर्जुन चौकशी करत असतो. कुठल्याही प्रकारची कंप्लेंट त्यांना भेटलेली नसते. आता या सायलीचे खरे आईवडील शोधायचे तरी कसे हा प्रश्न इथे पोलिसांनाही पडलेला आहे. एवढी जुनी केस आहे, ती कशी निस्तरायची हेच त्यांना समजेना. पण चैतन्य म्हणतो की जेव्हा आपण आश्रमात काही मुलं सोडली जातात तर त्यांची केस थोडीच कोणी कंप्लेंट हरवल्याची करतं, ते स्वतःहून आणून सोडलेली मुलं असतात, काहींना नकोशी झालेली असतात. पण इथे अर्जुन म्हणतो नाही, ज्या वेळेला सायली मंदिराबाहेर सापडली ती रडत होती, बिथरलेली होती आणि ती सगळं काही रडण्याच्या ओघामध्ये विसरून गेलेली होती. त्यामुळे तिला तिच्या घरच्यांनी शोधण्याचा प्रयत्न हा शंभर टक्के केला असेल, कुठेतरी तिची मिसिंग कंप्लेंट झालेलीच असेल असं इथे अर्जुनला वाटत असतं. म्हणून अर्जुन इथे पोलिसांना हट्ट करत असतो की प्लीज काहीतरी बघा तुम्ही, कुठेतरी तिचा काहीतरी असेलच रेकॉर्ड. इथे नागराजने आणि महिपतने पाटलांना बांधून ठेवलेलं असतं आणि खालचा टेप टेबल सरकवायची गोष्ट करत असतात. हे बघ, तू आम्हाला तुझ्याजवळचं सत्य काही सांगू नाही राहिला, तुला एकदम महत्त्वाची माहिती मिळाली त्या फोटोची आणि ती माहिती तू आम्हाला देत नाही आहे, त्यामुळे आता तुला इथे आम्ही मारून टाकणार असं पाटीलला सांगितल्यानंतर पाटील म्हणतो नाही साहेब, मला काहीच माहिती मिळालेली नाही. तर तो म्हणतो तुझ्या बायकोचं आणि तुझ्या फोनवरचं बोलणं मी ऐकले, तू तिला सांगत होतास महिपत शेटची आता एकदम मोठी लॉटरी मला लागली आहे, त्याला एक माहिती मी जर दिली तर त्याची मला तो रग्गड पैसे देईल आणि मी तुला नेकलेस देईल, तुला ए सी बसवेल, हां, आणि तू म्हणतो तुझ्याकडे माहिती नाही, मारून टाकतो तुला. लगेचच तो म्हणतो नाही नाही थांबा थांबा, माझ्या खिशामध्ये आहे. मग खिशातला फोटो महिपतला काढून त्याची माणसं दाखवतात आणि त्या केसमध्ये पेपरमध्ये लिहिलेलं असतं की ही मुलगी एक गुन्हेगार मुलगी आहे, चोर आहे. मग पाटील सांगू लागतो, हिला बाल सुधाकर सुधाकर गृहात जेव्हा पाठवायचं होतं त्याआधी ही मुलगी आमच्या हात म पोलिसांच्या हातातून निसटून कुठेतरी निघून गेली. त्याच्यानंतर ती कुठेच सापडली नाही. ती जिवंत आहे की मेली आहे ही कुणालाही माहिती नाही आहे. असं म्हटल्यानंतर लगेचच महिपत म्हणतो, ती मुलगी जिवंत आहे माझ्या डोक्यावर आणि ह्या नागराजच्या डोक्यावरती मिऱ्या वाटत आहे. आता ह्या मुलीचे आई वडील जे कोणी असेल त्यांनी तिला हरवल्याची कंप्लेंट केलेली असेल, ती आता तू शोधायची. तो म्हणतो हे खूप अवघड आहे. महिपत म्हणतो तुला गोळी टाकू का टाकायला एवढं मला अवघड जाणार नाही, टाकू गोळी? मग तो म्हणतो नाही शेट, मी लवकरात लवकर माहिती शोधण्याचा प्रयत्न करतो. इथे मात्र आता पोलीसही सायलीच्या आईवडिलांची माहिती शोधण्यासाठी प्रयत्न करणार असतात आणि तसं त्यांनी वाद वादाच केलेला असतो अर्जुनला. अर्जुन इथे नवीन नवीन युक्त्या काढत आहे ह्या मुलीच्या आईवडिलांना शोधण्यासाठी. सायली शॉपिंग करण्यासाठी बाहेर गेलेली असते. अस्मिता फोन करून विचारते तू कुठे आहे? तर ती म्हणते मी इथे भाजीपाला घ्यायला आले, येतेच मी थोड्या वेळामध्ये घरी. तर तू काय दरवेळेला स्व सारखी कामच करत असते, स्वतःसाठी काही करतेस की नाही, म्हणजे काय असं विचारलं सायलीने. ती म्हणते घरी ये मग तुला सांगते. ग इथे मग अस्मिताला खरं तर सायलीची काळजी वाटते. दरवेळेला कामात स्वतःला मग्न ठेवलेलं असतं, स्वतःसाठी अर्जुनसाठी ह्या मुलीला वेळच नसतो. घरामध्ये पण निवांत बोलायचं म्हटलं तर आपण सगळेजण असतो, त्यामुळे त्या दोघांना एकांतात बोलायला वेळच भेटत नाही. आपण आता एक काम करूया. अस्मिता म्हणते तुम्ही सगळेजण माझ्या घरी माझ्या सासूबाईंना भेटायला चला, त्या किती दिवसाच्या तुम्हाला बोलवताय, आज तिकडेच जाऊ, तिकडेच जेवण वगैरे करू. विमललाही म्हणते, पण विमल म्हणते मग मी माझ्या बहिणीकडे जाते ना, मला तिच्यासोबत वेळ घालवायला मिळेल, तुम्ही अगोदर निघून जा, मग मी माझ माझी घरातली कामं आवरते, सायलीताईंना निरोप देते तुम्ही कुठे गेला आहेत, आणि तुम्ही जर राहिला तर सायलीताई तुमच्या मागे लागेल मलाही यायचं म्हणून. अस्मिता म्हणते हो हे खरं आहे, आणि आपण गेल्यावरती मग ती काहीच नाही करू शकणार. इथे मग सगळेजण पटापट ती येण्याच्या आत निघून जातात. इथे नागराजसोबत बोलण्यासाठी पुन्हा एकदा प्रिया त्याच्या खोलीत जाते, त्याच्याकडनं काही माहिती काढण्याचा प्रयत्न करते. आता हे नेमकी कोणत्या सुरीला धार लावताय माझ्या गळ्याला मारायला तेच तिला कळेना. मग ते इकडचे तिकडचे गप्पा करत विचारू लागते, तुमचं नक्की काय चाललंय. त्यावेळेला तो म्हणतो बघ ना, तू या घरात तर आली पण तुला तुझ्या वडिलांनी आईने अजूनही स्वीकारलेलं नाही, आणि जर ज्या दिवशी त्यांना कळेल की तू त्यांची मुलगी नाही मग तर ते तुला अजिबातच घरात ठेवणार नाही, हो की नाही? तुझं सत्य जर त्यांच्यासमोर आलं तर. तर ती म्हणते असं कसं सत्य सगळ्यांसमोर येईल, ते मी येऊच देणार नाही, मी माझे गाठोडे अशा ठिकाणी लपवली तिथे कोणाला सापडणार नाही. गाठोड्याचा काय विषय घेते अर्जुन, तू जेलमध्ये असताना इथे सायलीच्या खऱ्या आईवडिलांचा शोध लावत होता, मी त्याचा पाठलाग केला, त्या फोटो ज्या फाईलवर सायलीचा फोटो होता त्या फोटोवरच्या जागी मी तुझा लहानपणीचा फोटो चिटकवला. आता सायलीच्या आईवडिलांचा शोध म्हणजे तुझ्या आईवडिलांचा खरा शोध इथे अर्जुन काढत आहे, आणि मला आयतं मायतं कळेल तुझ्या आईवडील कोण आहे, मग तुझ्या आईवडील सापडले की आपण ते दादाला आणून दाखवूया. इथे घाम फुटलेला असतो इथे प्रियाला की जर माझे खरे आईवडील सगळ्यांना भेटले तर माझं लहानपणीचं सत्य सगळ्यांना कळेल, मी चोर होते आणि माझ्या घरचे पण चोर आहे, मला त्या गरिबीत अजिबात जायचं नाही, असं इथे सायली मनात प्रिया मनातली मनात विचार करते. नागराज तिला घाबरवत असतो, आता तुझे आईवडील भेटणार, तुला आनंद झालेला दिसत नाही, तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत असतं. सायली जेव्हा भाजीपाला घेऊन घरी येते तेव्हा इथे घरामध्ये फक्त विमलताई असतात, आई बाबा कोणीच दिसत नाही, अस्मिताताईही नाही. मग विमल सांगू लागते की ते अस्मिताताईच्या सासरी गेले आहे त्यांच्या सासूला भेटायला. मग ती म्हणते मला काय नाही नेलं, मी पण गेले असते ना. मग ते म्हणतात नाही अहो, घाईघाईतच त्यांचा प्लॅन झाला म्हणून गेले, आणि मलाही माझ्या बहिणीच्या घरी जायचे, मी सगळे कामं आवरलेले आहे, तुम्ही दोघं आता घराची काळजी घ्या, मी जाते हं, असं म्हणत विमलही आता घराच्या बाहेर निघ निघत असते. या सगळ्या गोष्टी खरं तर सायलीला खटकत असतात की अस्मिताताईला पिक्चरला जायचं होतं मैत्रिणीसोबत, ते अचानक त्यांच्या सासूला भेटायला आईबाबांना घेऊन कसे काय गेले, हे सगळेजण प्लॅन करून काहीतरी करताय बहुतेक, आणि मला नेलंच नाही, मी ह्या गोष्टीचं तिला वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो अरे हां, आता माझ्या आईवडिलांनी खूप मोठा गुन्हा केला आहे, तुला न सांगता कुठे कुठे निघून प्लॅन करून निघून गेले, त्यांना आल्यावर आपण शिक्षा देऊ. आणि इथेच नागराज सांगू लागतो की तुझं गाठोडं तू त्या अन्नपूर्णा निवासमध्ये लपवलं आहे, तर ते काढण्याचा आजच तुझ्याकडे एक चान्स आहे, कारण मी वहिनीला फोनवर बोलताना कल्पनासोबत ऐकले की आज घरी कोणीच नाही आहे आणि घरी कोण नाही या गोष्टीचा तू फायदा उचल, तिथे जा, तुझं गाठोडं घेऊन ये, असा नागराजने सल्ला दिला. इकडे मात्र आता अर्जुन साय सायली गाठोड्यांविषयी बोलत असतात. सायली म्हणते आपण ना दरवेळेप्रमाणे प्रियाला अडकवण्याचा प्रयत्न करू, तिला सांगायचं की आपल्याला गाठोड्याचं सत्य कळालंय, गाठोडं माझ्याकडे आहे असं सांगा. मग ती धावत पडत ती काहीतरी गडबड करेल आणि ती गडबड आपल्या लक्षात आली की आपल्या हातात आपोआप ते गाठोडं येईल. आणि हेच फोन करून जेव्हा अर्जुन तिला सांगतो, इथे बिथरून जाते बिचारी, आता माझं गाठोडं त्यांच्या हातात आणि सायलीचं गाठोडं त्यांना जर मिळालं तर ह्या गोष्टींनी ती घाबरते. लगबगीने ती आता त्यांच्या घरी ते गाठोडं शोधायला येते. इथे सायली आणि अर्जुन लपून बसलेले असतात. गाठोडं शोधायला तिच्या रूममध्ये जाते, लॉक खोलते, लॉक खोलल्यानंतर तिथे तिचं गाठोडंच नसतं, त्यात ना बाहेर कसला तरी आवाज येतो. ती पटकन पळण्याचा प्रयत्न करत असताना तिच्या हाताजवळचं फ्लावर पॉट खाली पडतो आणि धाडकन आवाज येतो. आता त्या आवाज आवाजाच्या दिशेने कोणतरी येते, तिला बाहेरही जाता येईना, कारण बाहेर गेले तर कोणीतरी आपल्याला पकडेल. चला तर मग पुढे येणारा मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू.